राम राम शेतकरी बांधवांनो, आज सोम आलेला आहे शेतामध्ये, सुट्ट्या लागल्या त्याला आता शाळेच्या. तर त्याचं म्हणणं होतं एक गाडा करून द्या मला. तुमच्या आठवणीत असेल जुने गाडी आपण खेळायचो. हे बघा आता हे ताराचा गाडा बनवून देऊ राहिलो मी त्याला. नेमकं सुरुवात केली, आता एक चाक बनवलं मी. चला बघूया समोर तुम्हाला दाखवतो मी कसं <coughs> बनवायचं कसं नाही करायचं. हे लहानपणीची आठवण म्हणून खूप लहानपणी खेळायचो गाडी अशी. त्याला मागं ट्राली करायची, ट्रालीमध्ये शेण टाकायचं, शेण जमा करायचं. खूप लहानपणी वेगळं राहतं माणसाचं. तार थोडं कडक आहे त्यामुळं थोडं हे होत आहे. लहानपणी हे वेगळंच असतं माणसाचं. एकदा लहानपण गेल्यानंतर मग काय. हे झाले पाच समोरचे चाकात तयार. जमलं का थोडे हे करायचे?
हम्म. बरोबर.
जमलं आता आहे की नाही?
हम्म.
ओके झाला नाही तयार. पाच एक. हे बघा मित्रांनो, आता मागची चाकं बनवणं चालू आहे. ते असं तार वाकून असं करायचं मस्त त्याला.
पहिले आम्ही गोरे शेण जमा करायचो याच्यावर याच्यावर तर मस्त ट्राली करायची, लांब लांब शेण आणत होतो. आता काय कोणाला छंद नाही, आता सगळे मोबाईलमध्ये. लहान मुलांना मोबाईल देतात पाहायला. लहानपणीचं वेगळंच, पहिलं लय वेगळं हे होतं, दुसरं काय नाही आता. काय तार थोडा हार्ड असल्यामुळे थोडं जड जात आहे. झालं बघ तयारी. इकडं इकडं राहायचं. लहानपणी वेगळा छंद असतो मुलांना. आता काय आई वडील सगळे मोबाईलमध्ये, मोबाईलच्या नादानं काय मुलांकडे लक्ष राहत नाही. जरी बनवून द्या म्हणले तर कोणी बनवून देऊ शकत नाही आता. हे लहानपणी छंद असतो, मग मोठं झाल्यावर काही नसतं.
लय जड आहे का काय माहिती याला. कसं काय जमेना गड्या हे. हे बघा मित्रांनो, हे अशी बनलं आपण हे लढ. आता याच्यात गुतायचं. हे असं तयार झालं. आता हे असं टाकू शकतो. तर याच्यात गुंतवून घ्यायचं. तयार. तर याला काय करायचं, दोऱ्याच बंडल होतं ना तो, दोऱ्याच बंडल अंदर अरे
कट.
कट कर जरासं. दोऱ्याच बंडल
कट नाही होईना ना.
आणि इकडे हे बघा मित्रांनो, चालू केलं का?
हम्म.
हे बघा गाडा तयार झाला आपला. आता ही ट्रॉली जरा दुसरी करावं लागणार आहे. सध्या तर बसला आहे पूर्वी. हे बघा माझ्याकडे कर बघा रिवर्स होतोय. अरे हो, अरे हो. जमणार नाही, खोकं दुसरं आणावं लागणार. हो माझ्याकडे बघा गाडा कसं काय झाला. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या जुन्या आठवणी म्हणून आपण हा व्हिडिओ काढलेला आहे आणि याला बनवून दिला आहे हा गाडा. आवडला असला तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे बघा, हा आता सोम गाडा खेळून राहिला. असं तुम्ही पण आपल्या मुलाला थोडं आनंदी राहण्यासाठी काहीतरी जुन्या आठवणी आपल्या जे होत्या पहिल्या त्या पारंपरिक पद्धतीवर जर पाहिल्या आलं तर मुलं पण खुश राहतात. मोबाईलपेक्षा हे खेळ चांगला आहे. मोबाईल तरी हानिकारक आहे शरीराला, डोळ्याला याला, पण हा खेळ म्हणजे पहिला आपला पुरातनचे खेळ आहेत, चांगले आहेत. मुलांचा व्यायाम होतो आणि चांगलं आहे ते शरीरासाठी पण. त्याच्यामुळं असे मुलांना जुन्या आठवणी काढून द्या, त्यांना खेळाचं थोडं प्रमाण सांगा पहिल्या जे आपण खेळत होतो ते. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.